नमस्कार, मी परसराम कानगुलकर, ॲडव्हान्स पेस्टिसाईड प्रतिनिधी. आज आपण एका केळीच्या प्लॉटमध्ये आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव भास्कर देवीदास मगरे, राहणार पिंपळकोठा मगरे.
तुमचा मोबाईल नंबर?
8805599336.
हां, तर आपण 15-20 दिवसाखाली या केळीच्या प्लॉटवर आलो होतो. तर पूर्णपणे या केळीच्या म्हणजे मुळ्या ज्या आहेत समजा पूर्ण अशा काळ्या पडल्या होत्या. त्यानंतर आपण दादांना हे सिबॉन नावाचं एक प्रोडक्ट आपलं रिकमेंड केलं होतं. त्याच्यानंतर हे सोडल्याच्या नंतर आज आपण या केळीच्या प्लॉटला आलोच समजा. तर हे मुळ्या तुम्ही बघू शकता, दाखवा या. हे रिझल्ट तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण दादांना विचारू तुम्हाला काय वाटलं सोडल्याच्या नंतर.
पहिलं 15 दिवसाखाली साहेब आले होते, त्यांनी बघितले होते, मुळ्या काळ्या पडल्या होत्या, अशा गाठी धरल्याने झाल्या होत्या. तर मग हे त्यांनी दिले होते शिबॉन आणि मायक्रोराजा सोडा म्हणले. त्याच्यानंतर मुळ्याची वाढ होते. आता चांगल्या मुळ्या वाढल्या आहेत आणि पांढऱ्या आहेत.
चांगलं, तुम्हाला सॅटिस्फाईड आहेत तुम्ही सोडल्याच्या नंतर?
हो. हो.
चालते. तर सर्व शेतकरी बांधवांनी एकदा हे सिबॉन नावाचं आपलं प्रोडक्ट एकदा वापरून पाहावं, तुम्हाला नक्कीच रिझल्ट भेटतील. धन्यवाद.